हे स्वर सोडून द्यायचे आहेत आणि A to Z मधले जेवढे अल्फाबेट येतील त्या अल्फाबेटला आपल्याला ॲटर हा वर्ड्स लावायचा आहे. तर बघा, for example BATTER batter, CATTER catter, datter, fatter, gatter, hatter. थांबा. तर आपण बघू शकता, आपण A to Z मधले जेवढे अल्फाबेट होते ते अल्फाबेट घेऊन त्याला आपण ॲटर हा शब्द, हा स्वर जोडलेला आहे आणि त्यापासून जे वर्ड्स बनलेले आहेत ते आपण बघू शकता. तर यातील जे वर्ड्स आहेत ते काही मिनिंगफुल आहेत तर काही मिनिंगलेस आहेत. मिनिंगलेस देण्यामागचं कारण असं की या पद्धतीने आपण वर्ड मेकिंग जर केली तर आपल्याला इंग्रजी वाचनाचा सराव होऊन जाईल. आपण अशा पद्धतीने ॲटलपासूनही काही वर्ड्स बनवलेले आहेत. सेम तेच यातील काही वर्ड्स हे मिनिंगफुल आहेत तर काही मिनिंगलेस आहेत, बट हे फक्त प्रॅक्टिससाठी आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने आपण सोपे सोपे शब्द इंग्रजी सोप्या पद्धतीने शिकण्याचा प्रयत्न करूया.